विषय काय आहे मित्रांनो, तर काल मला सुट्टी होती आणि माझ्यात एवढी मस्ती ना, एवढी मस्ती, सुट्टी कुठंतरी एन्जॉय करायची, कुठं जायचं, पण एवढी मस्ती की मी काल मस्ती 4 बघायला गेलो. मस्ती 4 सिनेमा आजवरचा इतिहासातला किंवा भारतातला हा असा सिनेमा आहे अप्रतिम. ज्यांनी ज्यांनी हा सिनेमा पाहिला आहे ना मित्रांनो, त्यांना सॅल्यूट केलं पाहिजे. त्यांनी जेवढं म्हणजे काहीच नाही, आता काहीच बघितलं नाही तरी चालेल, पण हा सिनेमा बघितला आहे तुम्ही, तुम्ही खूप महान आहात. म्हणजे तुमची पाय धुवून पाणी पिलं पाहिजे. म्हणजे एवढं तुम्ही एवढं काही पाहिलं आहे विशेष. म्हणजे त्या दिग्दर्शकाला मित्रांनो दुग्धाभिषेक केला पाहिजे, आता दुधाने अभिषेक केला पाहिजे आणि ते तीर्थ आहे ना ते त्यांचं, ते असं प्राशन केलं पाहिजे. म्हणजे एवढा भारी दिग्दर्शन केलेला हा सिनेमा आहे. याआधी आम्ही मस्ती पाहिला, ग्रँड मस्ती पाहिला, ग्रेट ग्रँड मस्ती पाहिला. मस्ती मला ठीक वाटला, ग्रेट ग्रँड मस्ती, आणि शेवटचा जो बनवला तो त्यापेक्षा भारी वाटला. आणि हा त्याच्याबद्दल कुठं तोड नाही. संवाद, स्क्रीन प्ले ज्यांनी लिहिलेत ना, माकी किरकिरी, खरं सांगतो, एक नंबर लिहिलेत, खूप छान लिहिलेत. म्हणजे सगळे डायलॉग, संवाद आहेत त्यांनी इन्स्टावरनं उचलले आहेत. इन्स्टाचे जे रील्स आहेत त्यांनी ते प्रत्येक ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, प्रत्येक सीनमध्ये टाकलेत. आणि ह्यांचा एक पुतळा बांधला पाहिजे, चौका चौकात मारला पाहिजे, 10 सिटीमध्ये तर यांचा पुतळा केलाच पाहिजे या लेखकाचा, दिग्दर्शका, म्हणजे सॉरी या रायटरचा आणि ज्यांनी संवाद लिहिले आहेत त्यांचा. आणि आपल्या अभिनेत्यांना सुद्धा एक तिघांना जे आहेत ऑस्कर दिले पाहिजेत. खूप छान काम केलं आहे. म्हणजे मला वाटलं मागच्या वेळेस सारखी स्टोरी असेल, स्टोरी जरा वेगळी आहे. फक्त यावेळेत उर्वशी रौतेलाच्या जागी त्यांनी आपलं ह्याला घेतलं आहे, कोणाला, पॉब्लो, म्हणजे आपला तुषार कपूरला घेतला आहे. आणि भारी कुठंतरी तुषार कपूरने मस्त डॉन, एवढा बेकार डॉन केला आहे ना भाई, फळफळलाच पाहिजे समोरचा चड्डीत, असला डेंजर डॉन केलेला आहे मस्त. या सिनेमा जर तुम्हाला इच्छा असेल तर हा सिनेमा खरंच जाऊन बघा, खूप सुंदर सिनेमा आहे. आणि आयुष्यात काहीच नाही म्हणजे हा सिनेमा बघाच तुम्ही, काहीच नाही म्हणजे पुढच्या 100 वर्षात असा सिनेमा बनणार नाही, असा सिनेमा आहे. आणि याचा पार्ट 5सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. शेवटचा सीन बघितला आणि अप्रतिम आहे. लाईव्ह नवीन स्टोरी आहे, नवीन विषय आहे, नवीन <laughs>
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
एका सीनमध्ये ते तिघांनी गू खाल्लेला आहे, म्हणजे सीनमध्ये दाखवलेलं, मी माझ्या मनाचं म्हणत नाही, तिघांनी गू खाल्लेला आहे. ती पण इन्स्टावरची व्हिडिओ घेतलेला आहे. आणि खरंच सिनेमानी जरा चांगला खावा ना यार, कशाला ते खाताय तुम्ही? सिनेमा तुम्ही गू खाल्लेला आहे, हे मी नाही सांगत, सिनेमा सांगतोय बाबा, सिनेमा सीन येतो. बाय बाय मित्रांनो, विशेष काही नाही, हेच होतं. तर भेटू, काय नाही, नवीन असेल तर काय तर नक्कीच येणार आहे वेगळा विषय, वेगळा काहीतरी घेऊन. बघा जाऊन सिनेमा. आणि मी रिव्ह्यूवर नाही आहे, मला जे पटतं आवडतं ते मी बघतो जाऊन आणि व्यक्त होतो, एवढंच आहे. हा व्हिडिओ रिव्ह्यू म्हणून बघू नका, मी व्यक्त झालो आहे, माझ्या मनातल्या गोष्टी मी बोललेलो आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. बाकी मला काय बोलायचं नाही, काय नाही. धन्यवाद, भेटू पुन्हा.